त्याचा वेध घेणार आपलं हक्काचं चॅनल माहितीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यातील शेळगाव या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आले होते या प्रचार सभेतून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांचा चांगला समाचार घेतला त्यांनी अप्रत्यक्षपणे माजी आमदार राहुल मोटे यांच्यासह माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलंय पाहूयात शेळगावच्या सभेतून धनंजय सावंत काय म्हणाले ते अरे जनक कारखाना भंगारात विकला भांगार खाल्ले त्याच्या नावानं बंबलायचं सोडलं जी करते त्याला बी बोलताय जरा तरी म्हणून हे सावताचे आवलाय पाळणाऱ्या पैकी नाही सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले माझ्या सहगागाळातील सर्व स्वज्ञ मतदार बंधू भगिनी जे राजकारण चाललंय कसं चाललंय कशा पद्धतीनं चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कानेगावला लवारा तालुक्यात का आज तेव्हा चिन्ह असलेल्या उमेदवाराची सभा झाली बरंच काय साहेबांवर बोलला बऱ्याचशा गोष्टी बोलणार पण काय निलाम लांब भोकते ठाकूर साहेब माझ्या टप्प्यात येऊ त्या भोकायसारखा ना मला वाटतं सुभाष भाऊ तुम्ही मग तुमच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या मी देशावरती बोलणार नाही पंतप्रधान तर नरेंद्रभाई मोदींनाच करायचं आहे पण मादाचा जिल्हा आकांक्षित आहे मादाचा जिल्हा तीन नंबरच्या यादीत आकांक्षित जिल्ह्याच्या तीन नंबरच्या यादीत येतो या जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय तानाजीराव सावंत साहेब पालकमंत्री झाल्यापासून किती निधी आला पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं ठाकूर साहेब आमदार होते ठाकूर साहेबांनी पण त्याचा पाठपुरावा केला पण ठाकूर साहेब त्याच सोडला सावंत साहेबांनी पण पाठपळा केला आणि आपलं हक्काचं आपलं पाणी जे आपल्याला आपल्या भोगातून घ्यायचं आहे त्याचं काम आपण बघायला गेलो मल्हार दादा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे या ठिकाणी उसाचं मोठं क्षेत्र आहे ऊस मोठ्या प्रमाणात येतो या वर्षी जवळपास बालगंगा असेल किंवा बरलक सोनारे असेल किंवा इतर कारखाने असतील या सगळ्या कारखाने कार जवळपास तालुक्यामधलं दहा ते पंधरा लाख मेट्रिक टनाचं गाळत या तालुक्यात झालं आणि हे फक्त होऊ शकतं सिनाकोले धरणामुळे आणि पांढरेवारी डॅम कारण आता काय होत दोन वर्ष आपल्याकडे चांगला पाऊस होतो दोन वर्ष धरणच झाली जातो पण दोन वर्षानंतर तो दुखोडावा झाला की तिसऱ्या पिकाला ऊस राहत नाही आणि आम्हाला तो ऊस मोडावा लागतो त्यामुळे आमचा आर्थिक स्थर उन्साना कारण एक लेव्हल आम्ही स्टेबल झालं पण येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये आपले उजनीचे सात टीएमसी पाणी ज्यावेळेस या वयोगळामध्ये येईल निश्चित जिल्ह्याचा दुष्काळ मिटलेला असेल एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो जसा <प्राँगा> भाऊने सांगितलं साहेबांवर ते सगळेजण बोलतात पांढरवाडीचं काम रस्त्याचं वाटतं भाऊचा एक शब्द आला त्याने ते काम राहिले करून घेतलं भाई तांद्रवाडी असे तुम्ही भांडलात मला भाऊ थोड साहेब तुम्हाला सांगतो भाऊनी भारी मजा घेतली माझ्या साहेबाकडे गेले पुण्याला एक काम नाही म्हणजे शेळगाव सरकारला एक तुमचं आमदार फंड नाही कुठलं काम घेतलं नाही मला साहेबांना यांच्या फोनवर आला मी आपलं गोला भाऊ होतो म्हणजे तू शेळगाव सर्कलला एक बी काम कस काय दिलं नाही भाऊ तू माझ्या पुढे बसलेत भाऊ भाऊला म्हणलं कुठलं घेतलं ते तर सांगा जेवढे भावने सांगितली सांगितलं सांगितलं नाही भाऊ रस्ता वेळ म्हणलं तुम्ही मला सांगितलं नव्हता म्हणजे आता सांगतोय म्हणलं साडेचार कोटी रुपये देतो दिले का नाही भाऊ आणि हे पैसे मी फक्त नियोजन करू शकलो ते फक्त या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो करन... हो। म्हणून कारण ठाकूर साहेबांतर वेगेच आहे कारण त्या माणसानं काय काम केलं मला माहित आहे कोविड मध्ये इतका का म्हणून म्हणून परिस्थिती झाली हे माकड कुठे गेलती अरे राजा ही माकड कुठे घेतील सतर्क माझी हे कुठे घेती जेवढी बोलतात ना रो बाबा सगळ्याच सगळं माहिती आहे प्रत्येकानं आपापल्या कोविटीप्रमाणे आपापल्या लायकी प्रमाण बोलावं बोलता सगळ्याला येत हे चाललंय तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम तो बंद करावा ज्या गोष्टी आपण बोलतो ज्या गोष्टी वाचतो सांगतात आम्ही सावताचा एक रुपयात मिंदन आहे माझ्याकडे सावंत साहेब फक्त बंद करून सांगायची काय दिलं काय नाही दिलं ही सगळी यादी माझ्याकडे बरोबर ना कुसर फेर सुद्धा कशी जीवावर हे बोललं तर घरातलं बाहेर निघून तोंड दाखवायची पंचायत होईल त्यामुळे प्रत्येकानं आपली लायकी धरून लायकीत बोलावून लायकीत राहावं आम्ही एवढं बोलतो आम्ही एवढं करतो कारण आमचं काम बोलतोय बघा तुमच्या सर्कलला शेळगाव सर्कलचं बोलतोय नुसतं शेळगाव ते बोलत नाही शेळगाव सर्कलला जवळपास तीस ते चाळीस कोटीचा निधी या दीड वर्षात सावंत साहेबांच्या माध्यमातून धनंजय सावंतने दिला बरोबर अनुभव बो शिवाय पवार आलाच नेत शिवायला सुद्धा माहिती आहे प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी काम प्रामाणिकपणे तिथल्या अडथनी जाणून घेण्याचं काम असेल तिथली काम करण्याचा शब्द किती ट्रान्सफॉर्मर टाकू साहेब प्रत्येकाला तीन तीन चार चार ट्रान्सफॉर्मर दिले म्हणजे जिल्ह्याचे नियोजन हे अठरा कोटीच होतं नऊ कोटीचं आपल्या विधानसभा मतदारसंघाला घेतलं म्हणजे जो आपला बॅकलॉग राहिला होता पूर्ण भरून काढण्याचं एक प्रामाणिक काम आदरणीय केलं आम्ही सगळ्यांनी त्याचं नियोजन केलं आणि म्हणून आता कुठेतरी आमच्या अशा उंचा काहीतरी चांगलं होईल त्याच्यामुळं विनाकारण कोणी त्याच्यात मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो दुसरं गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी उमेदवार होतो सगळे त्याच्या गोष्ट मला फोन आला आणि सगळ्यात मतदारांना आता बासना सांगतो साहेबांनी फोन केला अर्जनताईची उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या अगोदर धनो हातात घालबांधतो का म्हणलं नको बरोबर ना नको साहेब म्हणणार दादा तुम्हाला हे माहीत नसेल ही सगळी प्रक्रिया माहीत होती सावंत साहेबांचा फोन आला माझा फोन आला ठाकूर साहेबांचा फोन आला पण त्या चिन्हावरती तुम्ही जुनं काम केलं होतं तुम्हाला ते जमत होतं कारण आम्ही आजपर्यंत संघर्ष त्याच विरोधात केला होता पण युती सगळेजण आपण आलो त्याच्यामुळे युती धर्म पाळण्याचं काम आम्ही केलं आदरणीय ताना सावंत साहेबांच्या शब्दावरती आम्ही सगळं एका जोमानं परत कामाला लागलो निश्चित कारण सर सारख्या माणसाचं तिकीट काढून ह्याला ताना साहेबांनी उद्धव ठाकरेकडनं तिकीट घेतलं आणि हा राक्षजीवृत्तीचा मानस त्या ठिकाणी आपण बसवला आणि यानं काय काम केलं असून पहिलं बापरास आपलं घरावर मशरूम दादा नेहमी सात तारखेला मतदान चार तारखेला पीएम बसेल पाच तारखेला पत्र द्यायचं पाच तारखेला नाही तर पुन्हा मग पुढच्या वर्जन इतकंच तुम्हाला विचारणार आम्ही दोन आहे माग बोल कारण जिल्हा काक्षित आहे त्याला आम्हाची गरज आहे म्हणून तुमचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं म्हणून ही मायाबाप जनता तुमच्यासाठी आहे त्याच्यामुळं येणाऱ्या काळात तुम्ही या जनतेला जिथं जिथं शब्द दिले ज्या ज्या ठिकाणी मग तिथं आचारसंहिता आहे चार तारखेपर्यंत तुमचे सगळे विरोधात सगळे आपले ते पक्ष हे झाला पण ज्या दिवशी पीएम बसेल त्या दिवशी तुम्ही धाराशिव जिल्ह्याचे खासदार असाल कुठल्या एका पक्षाचे नसाल एवढंच भान आपण पण ठेवा आणि समान न्याय आपण पूर्ण जिल्ह्याला द्यावा कारण निधी आता मी बघितलं निधी फक्त कळमन धाराशिव तिकडेच आपल्याकडे कायच ते जिल्हा परिषद ठाकूर साहेब आसू ठेवायचं त्यांना वेळेस मी दत्तांना काँग्रेस बरोबर जाऊन आम्ही कार्यक्रम केला म्हणून थोडं काय राहिलं दुसऱ्या वेळेस उपाध्यक्ष झालं तुम्ही सगळेजण झालो त्याच्यामुळे काय बरा कार्यक्रम झाला म्हणून कुठंतरी जिल्हा परिषदचा सुद्धा निधीचा एक आपला जो बॅकलॉग होता तो भरून काढण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद सगळ्यांची साथ असेल तर आम्ही नक्कीच याहीपेक्षा चांगलं काम करू आणि आपल्या भागाचा विकास करू येणाऱ्या सात तारखेला आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाबाई पाटील यांना भरवेश बहुमतानं आपण विजयी करावं एक नंबर मशीनवरती एकच नंबर न्याव आहे त्यामुळे आपल्याला एक नंबरचाच लीड आपल्या शहगावाटून द्यावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो प्रेक्षकांना बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लोकशक्ती सत्याचा वेध घेणार आपलं हक्काचं चॅनल